सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पत्रिकेतल्या कर्मस्थानामध्ये, पत्रिकेतल्या 10व्या स्थानामध्ये राहू मंगळ युती असेल तर काय होतं याचा आज अभ्यास करू. अत्यंत अकस्मातपणे धनलाभ किंवा अत्यंत अकस्मातमध्ये धननाश पत्रिकेतल्या 10व्या स्थानामधल्या राहू मंगळचा येऊ शकतो. त्यावेळा अशा व्यक्तीला खूप मोठ्या संध्या प्राप्त होतात, पण त्या संधीच्या बाबतीत होणारं यश, मिळणारं यश हे अल्पकालीन पण असू शकतं. भ्रमित करते राहू मंगळ युती व्यवसायाच्या ठिकाणी कर्मस्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तीने स्थावर प्रॉपर्टीच्या संदर्भात व्यवसाय करताना विशेष काळजी घ्यावी. कर्म बघितलं जातं या स्थानावरनं आणि मंगळ जर दशम स्थानामध्ये असेल तर काही वेळा अधिकाराचा दर्जा प्राप्त होतो. राहू बरोबर मंगळ काही वेळा अशा व्यक्तीला स्थावर प्रॉपर्टीच्या संदर्भात, उदाहरणार्थ जमीन किंवा स्थावर प्रॉपर्टीच्या संदर्भात काही चांगल्या संध्या पण देतो. ही युती काही वेळा चांगले लाभ पण देते, पण बऱ्याच वेळा ह्या युतीचा भाग हा धननाशाकडे पण जातो. राहू मंगळ युती पत्रिकेमध्ये दशम स्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तीने स्थावर प्रॉपर्टीची खरेदी किंवा विक्री करताना फार आवश्यक काळजी घ्यावी, थोडी इतरांपेक्षा जास्त घ्यावी असे मी म्हणेन. अशा व्यक्तीने कन्स्ट्रक्शनच्या संदर्भात विक्रीचा व्यवसाय, कन्स्ट्रक्शन लागणारं मटेरियल या विक्रीच्या संदर्भात ही काळजी घ्यावी. विक्री करताना, खरेदी करताना कायदेशीर बाबींचा फार चांगला अभ्यास करावा. दशम स्थानामधला मंगळ काही वेळा त्या व्यक्तीला जमीन किंवा जमिनीच्या संदर्भात व्यवसायाकडे नेतो. राहू बरोबर असेल तर सर्वसाधारण मायनिंग वगैरे पण इथं बघितलं जातं, याच्या संदर्भात काही लाभ होतात. पण राहू असल्यामुळं काय होतं की it is very difficult to predict. काही वेळा अवघड होतं सांगणं की नक्की याचा रिझल्ट काय असू शकतो. अनप्रेडिक्टेबल ग्रह आहे खूप, त्याची प्रतिक्रिया कशी उमटेल ही तशी सांगता येत नाही. विशेषतः दशम स्थानामध्ये राहू बरोबर मंगळाबरोबर जर राहू असेल तर त्रास होऊ शकतो. काळजी घेऊनच व्यवसाय करावा स्थावर प्रॉपर्टीच्या संदर्भात, हा सल्ला मी नक्की देईन. निर्णय घेताना तपशीलवार जाऊन, खोलवर जाऊनच विचार करून निर्णय घ्यावेत. राहू मंगळ युतीचा त्रास किंवा राहू मंगळ युतीचे दशम स्थानातले फटके आर्थिक जे असतात ते मोठे ठरू शकतात, मोठे होऊ शकतात. जीवनाला गती देऊ शकते ही युती, गती सीमित करून होत्याचं नव्हतंही करू शकते. तुर्तास इतकं, धन्यवाद.